यमुनेच्या काठी निघाल्या गवळणी साऱ्या पाण्याला. अन म्हणती सांग यशोदे काय करावं कान्याला. दरडंग दरडंग हा.
नमस्कार, मी यश गणेश मेंगडे, मयसो गरवारे वाणिज्य महाविद्यालय प्रस्तुत रामुलम्मा ह्या नाटकाचा मी लेखक आणि दिग्दर्शक. तर काय आहे रामुलम्मा हे तुम्हाला आता थोड्या वेळात कळेलच. तर रामुलम्मा ही कन्सेप्ट मी खास फिरोदियासाठी लिहि- लिहिली होती आणि फिरोदिया ही स्पर्धा ही खूप जवळची स्पर्धा आहे, कारण गरवारेकडनं मी पहिली स्पर्धा केली असेल तर ती फिरोदिया आणि त्यात हे एक्कावन्नावं वर्ष. फिरोदिया म्हणलं की ऑन स्टेज मला सिनेमा दाखवायचा आहे, ॲब्सल्यूट सिनेमा. सो मी जेव्हा टीमला ही रामुलम्मा कन्सेप्ट ऐकवली, खुश होते सगळे, म्हणजे हे हेच हे फिरोदिया आहे.
नमस्कार, माझं नाव निमिष कानिटकर. मयेसो गरवारे वाणिज्य महाविद्यालयातर्फे सादर होणारी एकांकिका रामुलम्मा ह्या नाटकाचा मी विद्यार्थी प्रतिनिधी. तर ह्या सगळ्या दरम्यान आमचं कॉलेजसुद्धा बऱ्याच चेंजेसमधून जात आहे आणि त्यात नवीन मुलं गोळा करणं किंवा हवे ते हवे तेवढे पैसे गोळा करणं ह्या सगळा एक टास्कच होता. तर फिरोदियावाल्यांसोबत कोऑर्डिनेट करणं, तिकीटचं सगळं मॅनेज करणं किंवा मग सगळ्या टीमला गोळा करणं आणि तिकडे तिकडे वेळेत सगळ्यांना पोहोचवणं, ह्या सगळ्या गोष्टी अगदी इंटरेस्टिंग आहेत सगळ्यांना. अख्खं टीम मॅनेजमेंट, अख्खं टीम वर्किंग बघणं, सगळं टीमचं व्यवस्थित मॅनेजमेंट करणं, ह्या सगळ्या नवीन नवीन गोष्टी मी शिकलो ॲज अ विद्यार्थी प्रतिनिधी या स्पर्धेचा.
आड बाजूला लपजा, तोंड बिदावू नको.
पुंडलिक वरदे ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की. अरे आवाज कुणाचा? अरे करंडक कुणाचा? आणि म्हणूनच.